है, जीना उधार लाना है. क्यों मरने घबराता बंदे, मरना एक खुशहाली है. तुम्ही ग्रंथामध्ये पुरावे पहा, ज्या ज्या लोकांनी आपलं चरित्र गाजवलेलं आहे त्यांचे उदाहरणं तुम्हाला मिळतील. भागवतामध्ये जर पाहिलं, हजारो वर्ष झाले कृष्ण चरित्राला, तरी भागवत कथा आजही तुम्ही ऐकता. पावर आहे ते. आजही दिवाळी झाली का कार्तिक महिन्यामध्ये जालंधराची असणारी पत्नी वृंदा, जी तुळशीच्या रूपामध्ये जन्माला आलेली आहे, तिच्या संग होते का नाही कृष्णाचं लग्न दरवर्षी? काऊन होत असं मलाही माहीत नाही. आहे ना, माहीत आहे म्हणून तर इथं आलो मी, नाही तर माहीत नसतं तर कसं काय बोलावलं असतं तुम्ही? कारण वृंदेचा पती जालंधर पतिव्रतेच्या सामर्थ्यावर सगळ्या देवाधिकांना जिंकू शकत होता. पण महादेवाने ज्या वेळेला युद्ध केलं तर भगवान विष्णूने जालंधराचं रूप घेऊन ज्या वेळेला तुळशीला पातिव्रत्य भंग केलं म्हणतात, तेव्हा तिनं शाप दिला का माझ्या कपाळावरचं कुंकू कधी कमी होऊ नये आणि मला वैधव्य कधी मिळू नये, म्हणून दरवर्षी माझं सौभाग्य कायम ठेवासाठी तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. म्हणून बाकीचे सगळे झाडं असू द्या, पण आजही आता बाकीचे झाडं म्हणजे सावलीपुरती आहे, पण तुळशी काही आपल्याला सावलीसाठीच थोडी आहे. कोरोनाच्या काळामध्ये लहान पेले काय हे लोक, काळा काढू काढू, काळा काढू काढू. आणि आता काय म्हणते, तुळशी वारकरी संप्रदायाची आहे, तुळशी हिंदू धर्माची आहे. आणि मग काय हात लावला बी तुम्ही कोरोना? बेसरमचा रस प्यायला पाहिजे होता कोरोना, तुळशीला कशाला हात लावला? म्हणून अकबर आणि बिरबल हे दोघे जण चालले होते एक दिवस रस्त्यानं. आता आपलं बिरबलजी म्हणजे कसं, अकबराच्या दरबारातलं नवरत्नापैकी एक हुशार रत्न होतं. आता आपले लोक कसे आहे, मंदिर दिसो, कळस दिसो, कुठं शेंदूर लावलेले दगड दिसो, दोन हात जोडल्याशिवाय राहत नाही. चालले बिरबल, अकबर पुढं बिरबल मागं. जाता जाता तुळशीचं झाड दिसलं एका ठिकाणी आणि बिरबलाने दोन्ही हात जोडले, नमस्कार केला. अकबराने पाहिलं, क्या कर रहे हो? बीरबल म्हणे, कुछ नहीं, नमस्कार कर रहा हूं. किसको? बोले, इस पौधे को. क्या है ये? बोले, हमारी माँ है सरकार. मूर्ख लोग, मेरी माँ है, मेरी माँ है, भला पेट कभी माँ बन सकती है? आणि गेलो बा रागा रागानं, जा धरलं कवटे ते तुळशीचं झाड उपडलं आणि फेकलो राजो. राग तर असा आला बिरबलाले का याची चटणी करावं दही टाकून चांगली, पण बोलता येत नाही. शेवटी बिरबल म्हणे, कधी ना कधी सापडशील तो ताब्यात. आणि पंधरा दिवसांना अजून हे दोघं फिरायला निघाले. मग दिसलं काचकुऱ्याचं झाड.
मग तर जाणून बिरबल पाया लागले. नुसते पाया नाही लागले, साष्टांग दंडवत घातला. मग अकबर म्हणे, क्या है, क्या कर रहा है? बोले, कुछ नहीं सरकार, नमस्कार कर रहा हूँ. ये कौन है? म्हणे, ये हमारा बुड्ढा है, हमारा बाप है. वो माता थी, ये पिता है, बाप है. आता किती डोकं खराब झालं असेल त्याचं. कोणाले माय म्हणता, कोणाले बाप म्हणता. तो गेला आणि पकडलं राजो काचकुऱ्याचं झाड ते. आता काचकुऱ्याच होय त्या जाल लाल करू लागल्या याच्या. असा खाजून राहिला वाननेरासारखा, पुरा अंग लाल भडक झालं. आणि मग बिरबल क्रोधित झाला, संतापला. ए बिरबल, क्या है ये, क्या है ये सब? म्हणे, कुछ नहीं, हमारी माँ अच्छी है लेकिन साला बुड्ढा बडा खतरनाक है. हा, म्हणून कधी हे करायचं नसते. आताही हिंदू परंपरेमध्ये, संस्कृतीमध्ये काही गोष्टी अशा आहे का ज्याला शास्त्राचा सिद्धांत आहे. म्हणून संतांनी वर्णन केलं, एकशे अठ्ठावीस वर्ष झाले तरी अजूनही सुंदर अस्तित्व. एकशे शेहेचाळीस, अडतीस, शेहेचाळीस, forty six, one hundred forty six. म्हणजे आता चार वर्षानं पुन्हा एक शताब्दी आणि सुवर्ण महोत्सव असा दीडशेवा पुण्यतिथी संजीवन समाधी सोहळा पुन्हा आपल्या या गावामध्ये होईल चार वर्षांनी. आणि हेच फक्त अस्तित्व संतांचं आहे. तुका म्हणे एका मरणे.